हाय मंडळी, मी दीपा. आजच्या स्वागत आहे तुमच्या आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये. ही सकाळची चाय, त्याच्यानंतर नाश्ता, मग मुलांना आवरून आम्ही मी स्कूलमध्ये पाठवलं. आज पोहेच दिले त्याला टिफिनमध्ये. त्याच्यानंतर मग इथं आंघोळ वगैरे केली आणि मग दुपारच्या जेवणाची तयारी. इथं दोडक्याची भाजी बनवत आहे मी. दोडका कट करून त्याला तडका देऊन शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून मी मस्त असा मला आवडतो तसा बनवते. हे असं. त्याच्यानंतर मी आज मी शॉपिंग पण दाखवणार आहे. मी काल शॉपिंगला गेले होते रविवार पेठेत. माझ्यासाठी काय काय आणलं ते मी. रक्षाबंधन आले ना आता जवळ, मग रक्षाबंधनासाठी काय तर शॉपिंग केलीच पाहिजे ना, त्यासाठी हा दोडका बनवला. त्याच्यानंतर झाल्यानंतर मी इथं आटा तयार करून ठेवला होता, का तर खूप दिवसांची इच्छा होती माझी की वरणफळे मला खायची होती. मग आज इथं डाळ डाळ ठेवली आहे मी उकडायला. मग त्याच्यात हे पोळी लाटून त्याच्यात कापून टाकणार, झाली वरणफळं तयार, वरून तडका देणार. ही सब्जी आणि वरणफळं खाते. बाकीच्यांना पुलाव बनवला होता, त्यांना मसाले भात पुलाव असं खायचं होतं लाईट, म्हणून त्यांच्यासाठी हे बनवलं. इथं खिचा पापड भाजलेत. आणि हा बघा, मी तुम्हाला ड्रेस दाखवणार होते. हा आता रक्षाबंधन आले ना म्हणून मग तसं माझा भाऊ घेतो मला ड्रेस वगैरे, पण त्याला मी म्हटलं की नाही, मी इकडून घालून घेऊनच येते, म्हणून मग आज हा घेऊन टाकला. कलर छान आहे ना, थ्री पीस आहे, दुपट्टा, पॅन्ट आणि कुर्ती आहे. कलर कसा वाटला तुम्हाला मला पण सांगा, का तर हा कलर माझ्याकडे नव्हता म्हणून मी हा घेतला. कधीतरी तुम्हाला मी वेअर करून पण दाखवेन, पण मला तरी खूप आवडला, का तर आमच्या इथं दुपट्ट्याचा ड्रेसच लागतो मंदिरला वगैरे जाताना. आणि ही सुकडी घी, गूळ आणि गहूचा आटा घालून बनवलेली बर्फी एकदम छान जमले ह्याची. हे बघा, मी तोडून पण दाखवते बर्फी किती छान झाली. मला आज किचन पण क्लीन करायचं होतं, खूप चिकट डाग वगैरे उडले होते. किचन ओटला पण साफ करायचा होता. गॅस पण खूप घाण झाला होता, सगळं चाय दूध उत वगैरे जाऊन. नाही तर मी साफ करते आहे. पूर्ण क्लीन केलं आणि त्याच्यानंतर हा गॅस बघा किती काळा झाला आहे आमचा. सगळं चाकून साफ केलं, चाकून परत सगळं साफ करून मग चोथ्यानं घासून काढला, स्वच्छ केला एकदम.
हे बघा, आज मला ना म्हणजे आराम करायला पण थोडा पण वेळ मिळाला नाही, इतकं मला आज काम होतं. काय करायचं, कधी कधी लेडीजला खूप कामं असतात घरात, कुणाला सांगू पण शकत नाही ना. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही मला म्हणजे सपोर्ट केला तर मला पण व्हिडिओ बनवायला आवडतं आणि जरा म्हणजे उत्साह येतो की व्हिडिओ बनवण्यासाठी. मग मी खुशी खुशी व्हिडिओ बनवू शकते. तुम्ही सबस्क्राईब पण करा ना, लाईक पण करा ना, शेअर पण करा ना झाला आहे, कमेंट पण करा ना. मग काय समजायचं मला. असो, आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ.